पांडुरंग हरी. आपण आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा एक अभंग म्हणणार आहोत. अर्थात तो गदिमाने लिहिलेला आहे, इंद्रायणी काठी देवाची आळंदी. संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊली म्हणजे खरोखरच माऊली आणि तत्कालीन समाजाने खूप अन्याय केला आणि अशा परिस्थितीतून पण त्यांनी जगाला दिव्य ज्ञान देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. खूप कठीण परिस्थितीत सुद्धा कुठल्याही धर्मग्रंथ असू देत, कुठलाही धर्म असू देत आणि कुठलंही धर्मशास्त्र असू देत, एवढं कुठल्याही समाजाने कधीही कोणावर असा अन्याय केला नसेल, एवढा अन्याय श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींवर झाला. आणि अशा परिस्थितीतून जगाला ज्ञान, दिव्य ज्ञान, परमात्माविषयी ज्ञान देण्याचं जर कोणी जर काम केलं असेल तर संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींनी. त्यांची महती तर आमच्यासारख्या लोकांनी काय गावी. पसायदानाच्या माध्यमातून जे काय विश्वेश्वराला, विश्वात्मकाला, कुठल्या देवाचं नाव नाही घेतलं, माफ करा काय चुकी होत असेल माझ्याकडून बोलण्यामध्ये, पण विश्वात्मकाला असं त्यांनी त्याला पसायदान मागितलं, विश्वासाठी मागितलं. हे कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा, कुठल्याही धर्मापेक्षा हे खूपच श्रेष्ठ आहे. आणि त्यांच्याविषयी गदिमाने एक लिहिलेला जो अभंग आहे, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. मी खूप छोटासा असा गाण्याचा प्रयत्न करणार आहे. लागली समाधी, लागली समाधी, लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, देवाची आळंदी, देवाची आळंदी लागली समाधी, लागली समाधी, लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, देवाची आळंदी, देवाची आळंदी लागली समाधी, लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा राजा, ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा भोगितो राणीव ज्ञानियांचा राजा भोगितो राणीव ज्ञानियांचा राजा भोगितो राणीव ज्ञानियांचा राजा भोगितो राणीव नाचती वैष्णव, नाचती नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, मागे पुढे ओ मागे पुढे, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, देवाची आळंदी, देवाची आळंदी. लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची. मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे, मागे पुढे दाटे दाटे ज्ञानाचा उजेड. अंगणात झाड, अंगणात झाड, अंगणात झाड, कैवल्याचे हो कैवल्याचे, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, देवाची आळंदी, देवाची आळंदी. लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी. उजेड होनी उजेडी राहिले, उजेड होनी उजेडी राहिले, उजेड होनी उजेडी राहिले, उजेडी होनी उजेडी राहिले, उजेडी होनी उजेडी राहिले, उजेड होनी उजेडी राहिले, उजेडी होनी.
उजेडी राहिली. निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान, निवृत्ती सोपान. मुक्ताबाई हो मुक्ताबाई, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. देवाची आळंदी, देवाची आळंदी, देवाची आळंदी. लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी.